कोल्हापुरातील शाहूवाडी परिसरामधील दहावीमध्ये शिकत असलेली एक मुलगी ही आपल्या आई तसेच भावाला आपल्या पोटामध्ये दुखत असल्याचं वारंवार सांगत होती. त्यानंतर तिच्या आईने तिला तपासणीसाठी रुग्णालयामध्ये नेलं. पोटाचा आजार असल्यामुळे डॉक्टरांनी आईला सोनोग्राफी देखील करायला सांगितली. सोनोग्राफीचा रिपोर्ट आल्यावर मात्र सर्वजण हादरले, कारण ती मुलगी गर्भवती होती. नेमकी काय आहे ही घटना हे आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडीमधील. या ठिकाणी एका बापानेच आपल्या सावत्र मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बापाने केलेल्या काळ्या कृत्यामुळे मात्र ही मुलगी गरोदर राहिली आहे. ज्यावेळी संबंधित मुलीची आई आणि भाऊ हे घराबाहेर असायचे त्यावेळी हा सावत्र बाप हा आपल्या मुलीला शिकार बनवायचा. रात्री देखील घरामधील सर्वजण झोपी गेल्यानंतर हा बाप आपल्या मुलीवर अत्याचार करत असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून तो मुलीसोबत हे नात्याला काळीमा फासणारं कृत्य करत होता. दरम्यान आपली काळी कृत्य लपवण्यासाठी हा बाप त्या मुलीला धमकावत देखील होता. त्यामुळे घाबरून या मुलीने काही दिवस कोणालाही तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराची माहिती दिलेली नव्हती. त्यानंतर मात्र गेल्या काही दिवसांपासून त्रास असह्य झाल्यामुळे या मुलीने आईला ही घटना सांगितली. त्यानंतर आईने तिला रुग्णालयामध्ये नेऊन तपासणी केली असता ही मुलगी गर्भवती असल्याचं समोर आलं. त्यानंतर मात्र सर्वजणच हादरून गेलेले होते. त्यानंतर संबंधित मुलीच्या आईने तातडीने शाहूवाडी पोलीस स्टेशन गाठत वासनागंध असलेल्या सावत्र बापाविरुद्ध तक्रार दाखल केल्यानंतर शाहूवाडी पोलिसांनी त्या बापाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्या नराधम बापाला आता अटक केलेली आहे. या घटनेचा पुढील तपास आता शाहूवाडी पोलीस करतायत.